आपण पारंपरिक शेतीला छेद देऊन ह्यावर्षी नवीन पिकाची लागवड केलेली आहे, ती म्हणजे करटुलेची लागवड. जवळपास याच्यातून मला ह्या नवीन पिकामधून 1 लाखाचा फायदा झालेला आहे 15 गुंठ्यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, मी शंकर शिंदे स्वागत करतो Marathi Udyog Jagat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मॅन्युफॅक्चरिंग उद्योग, प्रोसेसिंग business, त्याचबरोबर शेतीशी निगडीत जोड व्यवसाय आणि शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करत असणारे शेतकऱ्याचे सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड करत असतो. तर मित्रांनो, आज आपण अशाच एका नवीन शेतीबद्दल माहिती घेण्यासाठी आलेलो आहे रमेश जनार्दन राऊत यांच्या शेतामध्ये, मांडाखळी, तालुका जिल्हा परभणी येथे. तर हे सुशिक्षित शेतकरी असून यांनी आपल्या शेतीमध्ये एक नवीन प्रयोग म्हणजेच रानभाजी या किंवा याला आपण कर्टूले असं म्हणतो, या कर्टुल्याचा यांनी प्रयोग केलेला आहे आणि हा प्रयोग त्यांचा एकदम यशस्वी झालेला आहे. तर मित्रांनो, याच पिकाची आपल्याला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घ्यायची. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया.
माझं नाव रमेश जनार्दन राऊत, राहणार मांडाखळी, तालुका जिल्हा परभणी. वडिलाची पारंपरिक शेती होती. आपण यावर्षी शेतीमध्ये नवीन प्रयोग केलेला आहे, तो म्हणजे कर्टूले.
सर, तुम्ही या शेतीकडे वळले कसं काय? किंवा पारंपरिक शेती लोक आज प्रत्येक शेतकरी बंधू काय करतात, पारंपरिक पिकं घेण्यामागे त्यांचा जास्त भरोसा राहतो. तर ह्या नवीन शेतीची तुम्ही निवड कशी केली या नवीन पिकाची आणि या शेतीकडे वळले कसे?
ह्या शेतीकडे वळण्याचं कारण म्हणजे आमचे वडील पारंपरिक शेती करायचे, त्यामध्ये सोयाबीन, गहू, हरभरा यामधून विशेष आम्हाला उत्पादन मिळायचं नाही. मग आम्ही ही भाजी कुठंतरी रानमाळावर दिसायची, धुऱ्यावर दिसायची, मात्र आम्ही ही भाजी घेऊन पाहितलं मार्केटमध्ये की याला खूप मागणी आहे, अरे याला भावही चांगला आहे. मग आम्ही ह्या भाजीची निवड केली. माझे मित्र संभाजीनगर येथील पुंडलिक पवार यांच्या शेतावर गेलो, त्यांनी हे सगळं मार्गदर्शन केलं आणि ह्या मार्गदर्शनामुळे कळालं की निश्चितच आपण ही भाजी घेतली पाहिजे. आज मी 15 गुंठ्यामध्ये 1 लाखाचं उत्पादन माझं होऊन गेलेलं आहे.
या करटुल्याची आपण लागवड कधी करतो आणि कशी करतो सर?
या करटुल्याची लागवड 1 मे ते 20 मेपर्यंत आपल्याला करू शकतो. सगळ्यात सोपं आपल्या ग्रामीण भाषेत सांगायचं म्हणजे अक्षय तृतीया हा मुहूर्ताला याची लागवड आहे. तुम्ही पाणी दिलं नाही तरी अक्षय तृतीयाला त्याची उगवण क्षमता होत असते.
बरं सर, हे लागवड करताना याचं बियाण्याचा बी वगैरे याचं कुठं भेटते, रोप काय जे असेल ते?
याच्यामध्ये 3 प्रकारचे आपण याची लागवड करू शकतो. एक तर बियाण्यामार्फत, दुसरी कंद आणि तिसरे याचं रोप, अशा तिन्ही मार्फत आपण याची लागवड करू शकतो.
आणि लागवड आपण झाल्याच्या नंतर मग याच्यासाठी जे आपल्याला अशी कोणत्या प्रकारची विशिष्ट प्रकारची अशी जमीन वगैरे लागते का याला, किंवा कोणत्याही जमिनीमध्ये हे पीक येऊ शकते? कुठल्याही
माळरानाच्या जमिनीत हे पीक येऊ शकते.
हां,
फक्त याला काय आहे, पाण्याचा निचरा होणारी जमीन असेल तिथं हे लावलं तर म्हणजे कंद सुकणार नाहीत त्याची.
असं. या पिकाची आपण लागवड केल्याच्या नंतर आपल्याला हे दरवर्षी याचं बियाणं आणून आपल्याला घ्यावं लागेल का पारंपरिक पिकासारखं? याची लागवड पद्धत कशी आहे नेमकी?
याची लागवड एक वेळेस तीन प्रकारची याची लागवड सांगितलेली मी, एक कंदामार्फत, दुसरी रोपा आणि तिसरी बियामार्फत. या तिन्ही मार्फत एकदा जर लागवड केली आपण तर कमीत कमी याचे कंद दरवर्षी फुटतात. हे 10 ते 15 वर्ष आपल्याला सारखं उत्पादन देऊन जाते. आणि याची 3.5 महिनेच याची दरवर्षी हार्वेस्टिंग आहे. हिवाळा आला, 20 डिग्री तापमान आलं की हे याचे वेलं सुकून जातात. त्याला आपण कट करून दुसरं उत्पादन इथं घेऊ शकतो. आणि त्यानंतर पुन्हा अक्षय तृतीया आलं की याची उगवण क्षमता होऊन पुन्हा आपल्याला 15 जूनला ते उत्पादन द्यायला सुरुवात करते.
तर आपण लागवड केल्याच्या नंतर सर या पिकाची आपल्याला कोणकोणती काळजी घ्यावी लागेल किंवा ते पीक बाहेर कधी येते जमिनीच्या बाहेर?
हे पीक लागवड केल्याच्या नंतर 15व्या दिवशी आपल्याला ते उगवायला सुरुवात होती. उगवायला सुरुवात झाल्याच्या नंतर बरोबर आपल्याला त्यानंतर 5-6 दिवसांना आपल्याला बांबू लागवड करून घ्यावी लागते. बांबू बरोबर 10-10 फुटावर एक बांबू टाकून घ्यायचा. 3 बांबूच्या नंतर एक कैची मारून घ्यायची त्याला, म्हणजे जेणेकरून त्याचा फुल माल लागल्याच्या नंतर ते पडणार नाही. दुसरी गोष्ट, त्याला ही 20 mmची तार आहे, वरून 20 mmची तार बांधायची, त्याला नेट बांधून घ्यायची. नेट बांधल्याच्या नंतर ते बरोबर महिन्याच्या नंतर त्याच्यावर चढायला सुरुवात होती.
आणि या पिकाला आपल्याला वारंवार पाणी वगैरे देण्याची गरज पडते का?
सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस बाल्यावस्थेमध्ये पीक आहे त्यावेळेस आपल्याला पाणी 8-8 दिवसाला आपल्याला पाणी द्यावं लागते. आणि एकदा पाऊस सुरू झाला की मग आपल्याला 3-4 महिने पाणी द्यायची गरज नाही याला.
आणि याच्यावर कोणकोणत्या प्रकारचे रोग पडू शकतात किंवा ते रोग पडल्याच्या नंतर आपण त्याची काय काळजी घ्यायला पाहिजे?
याच्यावर आपल्याला भुरी, डावणी आणि नागाळी हे 3 प्रकारचेच रोग याचे शत्रू आहेत. याच्यावर आपण सहज साधे साधे औषधांसुद्धा याचं नियंत्रण आपण करू शकतो.
असं, ओके सर. आणि त्याच्यानंतर आपण पीक आपल्या हातात कधी येईल, म्हणजे आपण लागवण केल्यापासून किती दिवसामध्ये आपल्या हातात हे पीक येईल?
लागवड केल्यावर साधारणतः आपल्या हातामध्ये हे पीक 1.5 महिन्यात म्हणजे 45 दिवसात आपल्या हातात हे पीक यायला सुरुवात होती. पहिला तोडा कमीत कमी 5 किलोचा झाला मला 15 गुंठ्यामध्ये. आजतागायत 1.5 क्विंटलपर्यंत माझं त्याचं तोडा गेलेला आहे.
तसं आपण ह्या जमिनीमध्ये म्हणजे किती जमिनीमध्ये याची लागवड केलेली आहे आणि याचं उत्पन्न तुम्हाला कसं निघतं?
ही जवळपास आता 15 गुंठ्यामध्ये ही आपण लागवड केलेली आहे. 15 गुंठ्यामध्ये जवळपास मला 4 ते 5 दिवसाला याचा तोडा करावा लागते. पहिला तोडा झाल्याच्या नंतर ते एक साधारणतः मला याच्यातून उत्पादन 70 ते 80 किलो चौथ्या ते पाचव्या दिवशी मिळते.
या पिकाची आपण हार्वेस्टिंग कशी करतो?
या पिकाचे हार्वेस्टिंग आपण 45 दिवस झाले की सुरुवातीला हार्वेस्टिंग करायला येते हे. त्यावेळेस असे कवळे कर्टूले न घेता थोडेसे ज्यावेळेस आपल्या हाताला असं काटे टोचल्यासारखं होईल त्यावेळेस समजायचे की आपल्याला हार्वेस्टिंगला आलेले. याची हार्वेस्टिंग आम्ही जवळपास दोघं नवरा बायकोच करतो, तिसरा माणूसही आम्हाला मजूर लावायची गरज नाही. 15 गुंठ्यामध्ये आम्ही जवळपास एका दिवसामध्ये याची आम्ही तोड करून घेतो.
जर बऱ्याच शेतकऱ्यांनी जर काही असे पारंपरिक पीक सोडून नवीन पीक घेतल्याच्या नंतर त्यांना मार्केटिंगची सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडतो, बा हे पीक कुठं विकल्या जाईल आणि याला भाव काय मिळेल, तर याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
याची मागणी जास्त आपल्याला मेट्रो सिटीमध्ये आहे. तर याचं मार्केट आपल्याला उपलब्ध आहे पुण्याला गुलटेकडीला. गुलटेकडी या ठिकाणी खूप याला मागणी आहे. जवळपास हे होलसेल दरामध्ये 200 रुपये किलो ते 240 रुपये किलोपर्यंत जाते आणि रिटेलचा याचा 300 रुपयापर्यंतही याचं रिटेल जाते. सांगण्यात तात्पर्य कमीत कमी आपल्याला 150 रुपये होलसेल दरात हे विकल्या जाते पुण्याला.
आणि सर, मराठवाड्यातल्या जर का शेतकऱ्यांना जर का हे पीक घेतलं तर त्याला का पुण्यालाच नेऊन आपल्याला हे विकावं लागेल का? आपल्या एरियामध्ये कुठं मार्केट नाही का याच्यासाठी?
आपल्या परभणीला सुद्धा याचं मार्केट आहे. आपल्या परभणीला 120 रुपये किलोपासून ते 160 रुपये किलोपर्यंत आजही त्याला मार्केट आहे.
म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा या पिकाला मार्केट आहे, आपण तिथं सुद्धा नेऊन हे माल विकू शकतो आणि याला चांगल्या चांगला.
हां, आणि ह्या रानभाजीचे खूप असे वैशिष्ट्य आहेत. पोटाचे कुठलेही त्रास असो, हे पोटाचे त्रास ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्याबद्दल आपल्याला कमी होतात आणि एक प्रकारची बूस्टर एनर्जी याच्यापासून आपल्याला मिळते.
तर मित्रांनो, हे होते एक सुशिक्षित युवा शेतकरी रमेश जनार्दन राऊत. तर यांनी पारंपरिक शेतीला छेद देत एक नवीन कर्टुल्याच्या शेतीचा एक यशस्वी प्रयोग केलेला आहे आणि त्यांना रिस्पॉन्सही चांगला मिळाला आहे. या कर्टुलेच्या फक्त त्यांनी 15 गुंठ्यामध्ये लागवड केलेली आहे, पण या 15 गुंठ्यामध्ये त्यांनी 3 ते 3.5 महिन्यामध्ये 1 ते 1.5 लाखाचं उत्पन्न घेतलेलं आहे आणि हा प्रयोग त्यांनी यशस्वीरित्या पार पडला आहे. आणि याचीच दखल घेऊन यावर्षीच म्हणजे 2025 यावर्षी सकाळ ॲग्रोवन या दिवाळी अंकामध्ये यांची मुलाखतसुद्धा छापून आलेली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्यवसायविषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.